श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे रविवार आणि उद्या सात डिसेंबर आहे, वार रविवार आहे आणि या दिवशी आलेली आहे वर्षातील म्हणजेच दोन हजार पंचवीसमधील शेवटची संकष्ट चतुर्थी. तर ही जी संकष्टी चतुर्थी आहे तर ती गणपती बाप्पांना समर्पित आहे. प्रत्येक संकष्ट चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं आणि हा जो रविवार आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण की या दिवशी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. संकष्ट चतुर्थी गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी गणपती बाप्पांची विशेष अशी सेवा केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेतले जातात. आणि म्हणूनच अशा या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळीच आपल्याला आपल्या घरामध्ये या झाडाचं फक्त एक पान घेऊन यायचं आहे. यामुळे तुमची कितीही कठीण इच्छा जी आहे तर ती पूर्ण होईल. आपलं सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची प्रगती होईल. आता बघा, आपल्या मुलांच्या काही अडचणी असतील, मुलांच्या नोकरीमध्ये येणाऱ्या काही अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी तर बघा गणपती बाप्पा हे जे आहेत तर ते प्रथम पूजनीय मानले जातात. ते एक विघ्नहर्ता आहेत. आपल्यावरती येणारं त्या जे संकट आहे तर ते दूर करत असतात. आपण मनोभावे त्यांची सेवा केली, भक्ती केली तर आपलं जे संकट आहे तर ते दूर होत असतं. आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो ती पूर्ण होत असते. आणि म्हणूनच आप इच्छापूर्तीसाठी हे संकष्ट चतुर्थीचं जे व्रत आहे तर ते केलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आपल्या मुलांच्या अडचणी दूर करण्यासाठी हा एक उपाय करायचा आहे. तर उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला आपली नित्यदेवपूजा करून घे घ्यायची आहे. आता आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच. तर बघा, कोणतंही शुभकार्य असो किंवा पूजा असो तर ती गणपती बाप्पांच्या पूजनानं या पूजेची किंवा शुभकार्याची सुरुवात होत असते. प्रथम पूजनीय असं स्थान गणपती बाप्पांना दिलं जातं. आता त्यासोबतच बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये काही अशी झाडं आहेत की त्यांना दैवी शक्तीचं स्थान मिळालेलं आहे आणि त्यामधीलच एक झाड म्हणजे जास्वंदाचं झाड. गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल हे अतिशय प्रिय आहे. त्यांना जास्वंदीचं एक फूल जे आहे तर ते आवर्जून या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण अर्पण करायचं आहे. आणि आपल्याला आपल्या घरामध्ये एक जास्वंदीच्या झाडाचं पान घेऊन यायचं आहे. तर जास्वंदीच्या झाडाच्या फुलावरती बघा साक्षात गणपती बाप्पा विराजमान असतात असं म्हटलं जातं.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण जर गणपती बाप्पांची सेवा केली तर त्यांचे आशीर्वाद हे आपल्याला नक्की प्राप्त होत असतात. तर आपल्याला एका धामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. त्या अगोदर आपल्याला थोड्याशा अक्षदा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. नंतर ना त्याच्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि स्वच्छ पाण्यानं पंचामृतानं त्यांना अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. आपण आपल्या देवघरामध्ये किंवा एका चौरंगावरती आपल्याला ही मूर्ती स्वच्छ कापड अंथरून ठेवायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची आहेत. म्हणजे एक जास्वंदीचं लाल फूल अर्पण करायचं आहे. त्यासोबतच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. एक जास्वंदीचं फूल, एकवीस दुर्वांची जी जुडी आहे तर ती आवर्जून या दिवशी बघा आपण अर्पण करायची आहे, कारण की या त्यांच्या अतिशय प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत. आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला स्वच्छ असं एक जास्वंदीचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजलानं तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतरनं एका प्लेटमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. त्यावरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे. या तांदळावरती आपल्याला हे पान ठेवायचं आहे. तर बघा त्या अगोदर आपल्याला कुंकामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून याचा एक गंध तयार करायचा आहे. येताना आपल्याला जास्वंदीची एक काडीसुद्धा घेऊन यायची आहे आणि या काडीनं आपली जी पण इच्छा आहे तर ती या जास्वंदीच्या पानावरती लिहाय लिहायची आहे. आता बघा आपल्या देवघरामध्ये धूपदीप अगरबत्ती लावलेलीच आहे. वातावरण प्रसन्न झालेलं आहे आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नोकरीसाठी असेल तर आपल्याला नोकरी प्राप्ती, पैसा, आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी असेल तर धनप्राप्तीसाठी किंवा मुलांच्या शिक्षणाबाबत असेल तर शिक्षण, अशा एक ते दोन शब्दामध्ये आपली जी इच्छा आहे तर ती या पानावरती लिहायची आहे. यानंतर या तांदळावरती आपल्याला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर बघा आपल्याला हा जो पानाचा देठ आहे तर तो गणपती बाप्पांच्या बाजूला येईल, म्हणजेच गणपतीकडे आपल्याला हा पानाचा देठ करून हे पान या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ आणि एक सुपारी जी आहे तर ती ठेवायची आहे. इच्छा लिहिण्या अगोदर आपल्याला त्यावरती दोन स्वस्तिकसुद्धा काढायचे आहेत आणि हे पान या प्लेटमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता बघा संपूर्ण दिवसभर आपल्याला हे पान तिथंच ठेवायचं आहे. दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि नंतर न बघा आपल्याला गणपती बाप्पांचं जर तुमच्या घराच्या आसपास मंदिर असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, हे पान यातील एकवीस तांदूळ किंवा अकरा तांदूळ, एक सुपारी या ज्या वस्तू आहेत तर त्या या पानामध्ये बांधून घ्यायच्या आहेत. याला आपल्याला एक कलाव्याचा धागा जो आहे तर त्यानं या पानामध्ये या वस्तू बांधून घ्यायच्या आहेत. आणि गणपती बाप्पांचं जिथं पण मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन गणपती बाप्पांच्या चरणावरती आपल्याला हे जे पान आहे तर ते अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीनं एका पानाचा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. आपण हे जे पान आहे तर ते आपल्याला सकाळी आपल्या घरामध्ये आणायचं आहे आणि संध्याकाळच्या वेळी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी. देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळेस अथर्वशेषमचं पठ पठण करायचं आहे. गणपती अथर्वशेषम जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तर ही जी सेवा आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि हा जो उपाय आहे तर तो इच्छापूर्तीसाठी अतिशय प्रभावी मानला जातो आणि म्हणूनच प्रत्येकानं आवर्जून या दिवशी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील सात पिढ्यांचं दा दारिद्र्य जे आहे तर ते नष्ट होईल, आपल्या घराची प्रगती होईल. जर आता आपल्या घराच्या आसपास गणपती बाप्पांचं मंदिर नसेल तर तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर हे पान तुम्हाला कलाव्याच्या धाग्यानं बांधून ठेवायचं आहे आणि नंतर न बघा दुसऱ्या दिवशी हे पान तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला एकदम साधा सोपा उपाय उद्या वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी आहे तर त्या दिवशी करायचा आहे. फक्त हे एक पान आपल्या घरामध्ये आणायचं आहे आणि आपली त्यावरती इच्छा लिहायची आहे. आपल्याला तिथं बसून गणपती अथर्वशेषमचं पठण करायचं आहे. गणपती बाप्पांच्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.